सरकारी जमिनीवर इमारत उभारणे विकासकाला पडले महागात. उच्च न्यायालयाने इमारती तोडण्याचे आदेश देतानाच आठ कोटी नुकसान भरपाई जमा करण्याचे दिले आदेश. सरकारी जमिनीवर अतिक्रमण करून बांधकाम करण्याचे प्रकार सर्रास घडत असताना अनेक वेळा त्यांना पाठीशी घातलं जात आहे. पण अशाच एका प्रकरणात दक्ष नागरिकाने पाठपुरावा केल्यानं उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयानुसार सरकारी जमिनीवर उभ्या केलेल्या पाच इमारती तोडण्याचे आदेश देतानाच तेथील मिळकतधारकांना नुकसान भरपाई म्हणून आठ कोटी रुपये विकासकाने न्यायालयात जमा करण्याचे आदेश दिलेत. भिवंडी तालुक्यातील कशेळी ग्रामपंचायत हद्दीत मौजे काल्हेर येथील सर्वे क्रमांक बारा ही शासनाच्या नावे असलेली जमीन काल्हेर गावातील भूमिहीन शेतकरी लहू दगडू तरे यांना नवीन शर्तीने शेती प्रयोजनार्थ दिली होती. परंतु ही जागा कब्जा वहिवाटीत असलेल्या शरद मडवी व वसंत मडवी यांनी ही जमीन परस्पर मेसर्स साईधामचे डेव्हलपर्सचे मालक चंद्रकांत खराडे यांना दोन हजार बारामध्ये विकसित करण्यासाठी दिली. त्यांनी या जागेवर चाळीस हजार चौरस फुटाचं बांधकाम करत तीन मजली पाच इमारती उभ्या करून ऐंशी सर्वसामान्य गरजवंतांना हे फ्लॅट्स विक्री केले. गावातील दक्ष नागरिक सुनील मडवी यांच्या ही बाब लक्षात आल्यानं त्यांनी उच्च न्यायालयात धाव घेत याचिका दाखल केली. स्थानिक न्यायालयासह उच्च न्यायालयात तब्बल अकरा वर्षे लढा दिल्यानंतर नुकताच उच्च न्यायालयाने याबाबत दि-, दिलासा देणारा निकाल सुनील मडवी यांच्या बाजूने दिला आहे. उच्च न्यायालयाने सदर जमीन सरकारी असल्याचं मान्य करत या जमिनीवरील विकास बांधकाम निष्कासित करण्याचे आदेश ठाणे जिल्हाधिकारी यांना दिलेत. तर येथील ऐंशी फ्लॅट्स मिळकतधारकांना नुकसान भरपाई देता यावी यासाठी आठ कोटी रुपये विकासकाने न्यायालयात जमा करण्याचे आदेश दिलेत. या निकालाने याचिकाकर्ते सुनील मडवी समाधानी आहेत, परंतु ग्रामीण भागात अशाच पद्धतीने अतिक्रमण करून बांधकाम केलेल्या ठिकाणी भविष्यात कारवाई होण्याच्या भीतीने विकासक बिल्डर्स लॉबीमध्ये खळबळ माजली आहे. तर या भागात स्वस्तात घर मिळत असल्याचं ला-, असल्याच्या लालसेने घर घेणाऱ्या मध्यमवर्गीयांच्या तोंडचं पाणी पळणार आहे. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
सदर मिळकत ही सर्वे नंबर बारा मौजे काल्हेर येथील असून ती शेतकऱ्यांसाठी सरकारने शेती प्रयोजनासाठी दिलेली होती. पण विकास आणि शरद मडवी आणि शेखर मडवी आणि विकासक चंद्रकांत महादेव खेराडे यांनी सदर मिळकतीवर बेकायदेशीर बांधकाम करून पाच इमारतींचं बांधकाम करून ते सर्वसामान्य रहिवाशांना विक्री केली आणि त्याच्यातनं मोठा नफा मिळवला. याबाबत मी मुंबई उच्च माननीय मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली, रिट फाईल केली आणि सदर मिळक इमारती या तोडण्यात यावा याबाबत मी त्यांना विनंती के पिटिशन केलं. आत्ता शरद मडवी, शेखर मडवी आणि विकासक चंद्रकांत खेराडे यांनी आठ करोड रुपये ज को माननीय न्यायालय उच्च न्यायालयाकडे जमा करायचे आहेत आणि ते पैसे जमा झाल्यानंतर जे सदर पाच इमारतीमध्ये रहिवासी आहेत त्यांना ते वाटप करायचे. जवळजवळ त्या इमारतीमध्ये ऐंशी फ्लॅट्स आहेत, ऐंशी रहिवासी राहत आहेत, त्यांना ते वाटप करायचे आहेत. याचा मी पाठपुरावा केला कारण याचा कुठेतरी थांबायला पाहिजे या हिशोबाने मी पाठपुरावा केला. आज मला समाधान वाटलं.